नमस्कार संपूर्ण माझी यूट्यूब फॅमिली, सर्व माझी ऑडियन्स आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणी, आपणास माहीत आहे का, काल 6 फेब्रुवारीला आपल्या महाराष्ट्र सरकारने eKYCची वेबसाईट पुन्हा सुरू केलेली आहे. कारण की भरपूर लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत माहीत नाही, त्यामुळे तुम्हाला पुन्हा सांगत आहे. तर लाडक्या बहिणी, आपल्या चॅनलवर कालही व्हिडिओ अपलोड केला आहे की सर्वात मोठी आनंदाची बातमी, eKYC वेबसाईट पुन्हा सुरू झाली, असं हे त्या व्हिडिओचं टायटल आहे, थंबनेल आहे. आणि आपण पुन्हा काल सर्व त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह दाखवलं आहे की बघा वेबसाईट सुरू झालेली आहे. मी तुम्हाला वेबसाईटवर जाऊन दाखवलेलं आहे सर्व डिटेल्स आणि ते पण लाईव्ह दाखवलेलं आहे. तुम्ही नसेल पाहिलं तर तो व्हिडिओ आठवणीने बघा. आणि आजही 7 वाजता, आज म्हणजे 7 तारखेला 7 वाजता पण आपला एक नवीन व्हिडिओ आलेला आहे त्याच विषयावर. आज 7 तारखेला 7 वाजता संध्याकाळी जो व्हिडिओ आलेला आहे त्यामध्ये मी तुम्हाला eKYC कशी करायची, म्हणजे आत्ता 6 फेब्रुवारीला जी नवीन वेबसाईट आलेली आहे, म्हणजे वेबसाईट पुन्हा सुरू झालेली आहे, त्या वेबसाईटमध्ये कशी eKYC करायची आहे तुम्हाला, ते मी तुम्हाला आजच्या 7 वाजेच्या म्हणजे 7 तारखेला संध्याकाळी जो 7 वाजता जो व्हिडिओ आलेला आहे त्यामध्ये मी तुम्हाला सर्व eKYC करून दाखवलेली आहे लाईव्ह. वेबसाईटवर जाऊन तुम्हाला पूर्ण लाईव्ह तुम्हाला eKYC करून दाखवलेली आहे. कारण की तुमच्या पुन्हा चुका व्हायला नको, कुठलाही पर्याय निवडताना तुम्ही काही चुकीचं काही पर्याय निवडायला नको, म्हणून तुम्हाला मी पुन्हा लाईव्ह eKYC करून दाखवलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही नसेल पाहिला तर आठवणीने जाऊन बघा. एक 6 तारखेला आलेला आहे आपला व्हिडिओ आणि आज 7 तारखेला संध्याकाळी 7 वाजता व्हिडिओ आलेला आहे. तर आठवणीने दोन्ही पण व्हिडिओ जाऊन बघा तुम्ही आणि लवकर आपली eKYC करा. ज्या बहिणींची eKYC चुकलेली आहे, पर्याय निवडताना चूक झाली आहे, त्या बहिणींनी लवकर माझे दोन्ही व्हिडिओ बघा आणि eKYC पूर्ण करा. आता शासनाने आदेश म्हणजे दिलेला आहे, अपडेट आलेला आहे सरकारकडून की eKYCची मुदतवाढ ही किती तारखेपर्यंत राहणार आहे. महिला व बालविकास विभागाकडून हे अपडेट आलेलं आहे. तर आता ही जी नवीन eKYC वेबसाईट सुरू झालेली आहे त्याची मुदत किती दिवस राहणार आहे ते त्यांनी या अपडेटमध्ये सांगितलेले आहे. तर काय आहे अपडेट आपण आता बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 31 मार्चपर्यंत eKYC दुरुस्तीची संधी. eKYC प्रक्रिया करताना काही लाभार्थ्यांकडून चुकीचा पर्याय निवडला गेल्याने योजनेचा लाभ मिळण्यात अडचणी येत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. विशेषतः ज्या पात्र लाभार्थींनी ekyc करूनही त्यांना अद्याप योजनेचा लाभ मिळालेला नाही, अशा सर्व बहिणींना आपली ekyc माहिती दुरुस्ती करण्यासाठी पुन्हा एकदा संधी देण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून दिनांक 31 मार्च 2026पर्यंत eKYCमध्ये दुरुस्ती करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळावा हीच महिला व बालविकास विभागाची प्रामाणिक भूमिका आहे. म्हणूनच ज्या लाडक्या बहिणींच्या eKYC प्रक्रियेत काही चूक झाली आहे त्यांनी मुदतीपूर्वी दुरुस्ती करून घ्यावी ही नम्र विनंती. बघा लाडक्या बहिणी, आता सरकारने तुम्हाला पुन्हा eKYC website ही सुरू करून दिलेली आहे. आता eKYC वेबसाईटवर जाऊन तुम्ही eKYC करा. परंतु आता या वेबसाईटवर कोणत्या लाडक्या बहिणी करू शकतात eKYC, तर ज्यांची eKYC ही चुकलेली आहे, पर्याय निवडताना ज्यांची चूक झालेली आहे, ज्यांची eKYC चुकलेली आहे अशा लाडक्या बहिणी eKYC करू शकतात. तर याची मुदत आहे हा संपूर्ण फेब्रुवारी महिना आणि संपूर्ण मार्च महिना, एवढे दिवस तुमच्या हातामध्ये अजून आहे, भरपूर दिवस आहे. त्यामुळे तुम्ही eKYC करायला घाई गडबड करू नका. तुम्हाला नाही समजलं तर मला कमेंट करा, शांततेने करा आणि व्यवस्थित eKYC करा. वेबसाईटवर जाऊन तुम्ही कुठलेही eKYC करताना चूक करू नका, हेच मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सगळ्या लाडक्या बहिणींना सांगत आहे. ज्या पात्र लाभार्थ्यांना eKYC करूनही योजनेचा लाभ मिळालेला नाही त्यांना eKYC दुरुस्त करण्यासाठी पुन्हा ही संधी देण्यात येत आहे 31 मार्चपर्यंत, म्हणजे आज अजून 7 फेब्रुवारी आहे, 28 फेब्रुवारीपर्यंत आणि पूर्ण मार्च महिना अजून असे तुमच्या हातामध्ये जवळजवळ म्हणजे 2 महिने आहेत. तर त्यामुळे व्यवस्थित eKYC करा. eKYC करताना वेबसाईटवर जाऊन काही चुका करू नका. कृपया हा व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणींना शेअर करा, कारण की खूप लाडक्या बहिणींना अजूनही माहीत नाही आहे की eKYCची वेबसाईट ही सुरू झालेली आहे असं. त्यामुळे सगळ्या लाडक्या बहिणींना कृपया करून हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही माहीत होईल की वेबसाईट सुरू झालेली आहे, म्हणजे त्याही लवकर जाऊन eKYC करतील. eKYC करताना कोणत्याही लाडक्या बहिणी चुका करू नका.